सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला सेमी 2 बघतोय.
आणि दोन मध्ये चार गाड्या पळतात आणि चौघात
अतिशय
अतिशय सुंदर आणि लांब लचक 86-032 उसाच कांड.
मतलब विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या अख्खू ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला अमोल दाजी आसाम कलेढोण, श्याम कदम विठा, वैभव कदम विठेकरांचा चेंडू आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला
पावती घ्या इकडं. संग्राम ग्रुप शिरवडेकरांचा आज होता अक्कू ड्रायव्हर आणि दोन्ही बैल या ठिकाणी चेंडू आणि संग्राम जू मोडून सुद्धा या ठिकाणी गाडी पळत होती.
संग्राम
असा आता या ठिकाणी जोडपाला संग्राम आणि चेंडूची गाडी.